स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभागाबाबत भरतीबाबत सर्वात महत्त्वाचे मोठ्या ठिकाणी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा रिझल्ट कधी लागणार याविषयी मित्रांनो महत्त्वाची अनाउन्समेंट आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केली आहे. त्याविषयी तुम्हाला मी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. फक्त तुम्हाला एक काम करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओवरती नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचं आहे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खालतील लाल बटनावर क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे, म्हणून सर्वांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघा विद्यार्थी अपडेट अशी आरोग्य विभागामध्ये 11,000 पदे ठिकाणी भरणार आहेत. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी मित्रांनो ही घोषणा केली आहे. गारगोटी मित्रांनो उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण करताना त्यांनी ही अनाउन्समेंट केली आहे. आता बघा मित्रांनो, यामध्ये काय सांगितलेलं आहे, राधानगरी मतदारसंघात आमदार प्रकाश आंबेडकर यांनी आरोग्य विभागाकडे घेतलेल्या 14 कलमी मागण्यांची पूर्तता लोकसभा निवडणुकीपूर्वी करणार असून आरोग्य विभागामध्ये मित्रांनो 11,000 पदांची लवकरच भरती करणार असल्याची घोषणा आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केली आहे. ते येथील उपजिल्हा रुग्णालयाच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. खासदार संजय मंडलिक अध्यक्षस्थानी होते आणि आमदार मित्रांनो प्रकाश आंबेडकर हे या ठिकाणी प्रमुख उपस्थित ठिकाणी होते. तुम्ही जर बघितलं मित्रांनो तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गतिमान सरकारने महाराष्ट्राच्या व सामान्य माणसाच्या हितासाठी निर्णय घेतले असून त्यांचे दृश्य परिणाम या ठिकाणी दिसू लागले आहे. गेली कित्येक वर्ष आरोग्य खात्याला वाऱ्यावर सोडले आहे. 3 महिन्यात मित्रांनो बिंदू नामावली तयार करणार आहे आणि आरोग्य विभागाच्या परीक्षा झाल्या असून त्याचा निकाल 15 दिवसामध्ये येईल. आरोग्य विभाग हायटेक करण्याचा ठिकाणी प्रयत्न सुरू असून प्रत्येक तालुक्याला फिरता दवाखाना सुरू करणार असल्याचंही ग्वाही त्यांनी दिली आहे. आता बघा मित्रांनो, हा जो पॉईंट आहे ते ह्यामध्ये त्यांनी महत्त्व सांगितलेलं आहे. तो म्हणजे असं मित्रांनो की जर तुम्ही बघितलं आरोग्य विभागाच्या ठिकाणी परीक्षा झालेल्या असून त्याचा निकाल मित्रांनो कधी लागणार आहे, 15 दिवसामध्ये येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता मित्रांनो 15 दिवसामध्ये जरी निकाल लागला नाही तर कमीत कमी एका महिन्यामध्ये हा निकाल लागला पाहिजे, जेणेकरून मित्रांनो तुमच्या जे काही विद्यार्थी त्यांना ठिकाणी लवकरात लवकर जॉईनिंग कशी मिळेल या हेतूने मित्रांनो सर्व जे काही पावले त्या ठिकाणी उचलली पाहिजे. कारण मित्रांनो एकीकडे कोरोनाचा ठिकाणी धोका वाढत आहे, नवीन ठिकाणी व्हेरियंट आले आहे, त्यामुळे मित्रांनो रुग्णसंख्या वाढू शकते आणि जर रुग्णसंख्या वाढत असेल तर त्या दृष्टीने मित्रांनो आरोग्यसुद्धा ठिकाणी सक्षम असणं गरजेचं आहे. आरोग्याच्या ठिकाणी सर्व तयारी होणं गरजेचं आहे. जसे की मित्रांनो जर मनुष्यबळ उपलब्ध असेल तर सर्व व्यवस्थित होईल, म्हणून आरोग्य विभागाला मनुष्यबळ उपलब्ध होणं गरजेचं आहे. आता ते कधी उपलब्ध होईल, जेव्हा मित्रांनो ही पदभरती होईल, गट क व गट जी पदभरती जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा मनुष्यबळ उपलब्ध होईल. आता ती कधी होईल तर विद्यार्थ्यांना जॉईनिंग मिळेल तेव्हा. जॉईनिंग मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांना ठिकाणी कामावर जेव्हा रुजू केले जाईल त्यावेळेस मित्रांनो आरोग्याला ठिकाणी मनुष्यबळ उपलब्ध होईल. दुसरी गोष्ट विद्यार्थ्यांना रोजगार मिळेल आणि तिसरी गोष्ट जे काही रुग्ण आहेत त्यांना चांगली सेवा या ठिकाणी प्रोव्हाइड करता येईल. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आरोग्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे की आम्ही 15 दिवसामध्ये निकाल लावणार आहोत. आता पाहावं लागणार आहे की निकाल 15 दिवसामध्ये लागतो की 1 महिन्यामध्ये लागतो. पण विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांना लवकरात लवकर निकाल लावून जॉईनिंग देण्याचा त्यांचा ठिकाणी जर प्रयत्न असेल तर खरोखर मित्रांनो ती चांगली गोष्ट आहे. विद्यार्थ्यांना लवकरात लवकर जॉईनिंग कसे मिळेल या दृष्टीने मित्रांनो पावले उचलली पाहिजे, जेणेकरून मित्रांनो आता तुम्ही बघितलं असेल फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत मित्रांनो आचारसंहिता लागणार आहे. आता जर आचारसंहिता ठिकाणी लागले तर विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांचा ठिकाणी रिझल्टही थांबून जाईल आणि विद्यार्थ्यांना ठिकाणी जॉईनिंगही मिळणार नाही. म्हणून आचारसंहितेच्या अगोदर जर ठिकाणी रिझल्ट जाहीर झाला, विद्यार्थ्यांना जर नियुक्ती या ठिकाणी देण्याचा जर प्रयत्न केला गेला तर शक्य होईल विद्यार्थी मित्रांनो. म्हणून लवकरात लवकर सरकारने हे पावले उचलले पाहिजे की आचारसंहितेच्या अगोदर रिझल्ट कसा लागेल, आरोग्य विभागानेही ही तयारी केली पाहिजे की आचारसंहितेच्या अगोदर सर्व प्रोसेस कशी कंप्लीट करता येईल त्या दृष्टीने ठिकाणी पावले उचलली पाहिजे. कारण एक्झाम झालेली आहे, रिझल्ट या ठिकाणी मित्रांनो लवकरात लवकर जाहीर केला पाहिजे, निवड यादी या ठिकाणी जाहीर केली पाहिजे आणि विद्यार्थ्यांना जॉईनिंग दिली पाहिजे. तर विद्यार्थ्यांनो आता पाहावं लागणार आहे की निकाल लागतो की नाही लागतो, कारण त्यांनी सांगितलेलं आहे 15 दिवसामध्ये निकाल लागणार आहे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पाहावं लागणार आहे की निकाल या ठिकाणी कधी जाहीर होतो. तर महत्त्वाची छोटीशी अपडेट होती. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.